हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आज आपण चमचमीत अशी पाणीपुरी कशी बनवायची ही संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला तिखट पाणी, आंबट गोड पाणी, त्यानंतर रगडा कसा बनवायचा या तीनही रेसिपीज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, सर्वात आधी आपण तिखट पाणी बनवूया आणि तिखट पाणी बनवण्यासाठी या ठिकाणी माझ्या कुंडीमध्ये भरपूर असा पुदिना, हिरवागार सुंदर असा पुदिना आलेला आहे. तर मी या ठिकाणी कापून घेतलेला आहे. चांगला मूठभर पुदिना घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी 3 ते 4 व्यक्तींसाठी बनवत आहे. सो मी या ठिकाणी मूठभर घेतलं आहे. जास्त पाणीपुरी बनवायची असेल तर चांगली एक जुडी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर कोथिंबीर घेतली मूठभर. आता यामध्ये आपण 3 ते 4, 4-5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर या पोपटी रंगाच्या हिरव्या मिरच्या आहेत, ज्या की जास्त तिखट नसतात, काळ्या रंगाच्या असतात, त्या दोनच घ्यायच्या. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि आता थोडंसं एक चमचाभर जिरं घालायचं आणि थोडंसं पाणी घालून आता हे मस्तपैकी आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि हे पाणी यामध्ये गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर परत एकदा हे जे वाटण आहे ते परत एकदा आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचं. परत थोडंसं पाणी घालून परत याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. चांगलं अगदी वाटून घ्यायचं आहे बारीक आणि परत एकदा आपण हे गाळून घेऊयात. ही चाळणी घ्यायची किंवा पुरणाची जी चाळणी असते ना त्यामधून गाळून घ्यायचं. आता हा जो मसाला राहिलेला आहे वरती, तर हा आपल्याला टाकून द्यायचा नाही आहे. तर हा आपण रगड्यामध्ये वापरणार आहोत. सो एका वाटीमध्ये हा काढून ठेवा बाजूला. आता हे जे पाणी आहे यामध्ये आपण घालूया चाट मसाला. यानंतर आपण घालूया यामध्ये काळं मीठ. यानंतर साधं मीठ थोडंसं घालायचं आहे. जिरा पावडर अर्धा चमचा घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपलं हे तिखट चटपटीत असं पाणी तयार आहे. आणि हे जर तुम्हाला जास्त दिवसांसाठी स्टोअर करून ठेवायचं असेल तर सरळ बर्फाचा ट्रे घ्यायचा आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीने फ्रीजरमध्ये हे स्टोअर करून ठेवू शकतो आणि नेक्स्ट टाईम तुम्हाला जेव्हा पाणीपुरी बनवायची आहे तेव्हा आपण हे वापरू शकतो. यानंतर आपण आंबट गोड पाणी कसं बनवायचं ते पाहूया. तर यासाठी अर्धा कप एवढी चिंच घेतलेली आहे. त्यानंतर 1 कप म्हणजे दुपटीने गूळ घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि कुकरच्या भांड्यामध्ये हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर 2 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. ही अतिशय सोपी पद्धत आहे आंबट गोड पाणी बनवण्याची. तर बघा, आता 2 शिट्ट्या आपण या ठिकाणी काढून घेतल्या आणि कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चिंच छान शिजलेली आहे.
आता हा जो कोळ आहे चिंचेचा आणि गुळाचा, तर हा आपण गाळून घेऊयात. तर एक गाळणी ठेवायची आहे मोठी किंवा पुरणाची जी चाळणी असते ना ती ठेवायची आणि त्यातून हे गाळून घ्यायचं आहे, व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. तर छान पल्प निघतो चिंचेचा आणि परत थोडंसं पाणी घालून परत एकदा आपण याचा पूर्णपणे याचा चोथा काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे थोडंसं चिंचेचं जे पाणी असतं ना ते थोडंसं आंबट गोड असतं आणि थोडंसं घट्टसरच हे छान लागतं पाणीपुरीमध्ये. अगदी खूप जास्त पण यामध्ये पाणी नाही घालायचं, मीडियम कन्सिस्टन्सी या ठिकाणी याची ठेवायची आहे. आता यामध्ये आपण चाट मसाला घालू एक चमचाभर, त्यानंतर काळं मीठ थोडंसं घालायचं आहे, अर्धा चमचा जिरा धना पावडर आणि थोडंसं साधं मीठ घालायचं आणि लाल कश्मीरी लाल तिखट या ठिकाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि या ठिकाणी आपलं चिंचेचं आंबट गोड पाणी तयार आहे. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून तुम्ही वाढवू शकता. तर फक्त मीडियम कन्सिस्टन्सी असावी. थोडंसं टेस्ट करून पाहते तर अतिशय भन्नाट आणि अप्रतिम अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता यानंतर आपण रगडा बनवायला घेणार आहोत. तर यासाठी पांढरा वाटाणा घ्यायचा आहे एक वाटीभर आणि थोडंसं गरम पाणी घालून एक 4-5 तास याला छान भिजवून घ्यायचं आहे. तर 4-5 तासांनंतर 3 बटाटे घेतले, व्यवस्थित त्याची साल काढून फोडी करून घेतल्या आणि वाटाणेसुद्धा छान भिजलेले आहेत. तर आता कुकरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये वाटाणा आणि बटाटा स्वच्छ धुवून या ठिकाणी घेतला आणि त्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ घालून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कुकरच्या चांगल्या 3-4 शिट्ट्या या ठिकाणी काढून घ्यायच्या आहेत. आता कुकर थंड झाल्यानंतर एका स्मॅशरने मस्तपैकी याला स्मॅश करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालू आणि व्यवस्थित स्मॅश करून घेऊ. आता गॅसवरती आपण एक कढई ठेवायची आहे. या कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालू. यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे तिखट पाणी करताना जो आपला मसाला राहिलेला होता हा मसाला यामध्ये घालू. तर यानंतर सुक्या मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे आणि चाट मसाला, जिरा धना पावडर, काळं मीठ आणि थोडंसं साधं मीठ घातलं आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात. छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेला रगडा घालायचा आहे, म्हणजे वाटाणा आणि बटाटा जो स्मॅश केलेला होता तो घालायचा आहे. थोडंसं पाणी घालू आणि छान एक उकळी येऊ द्यायची आहे याला.
तर व्यवस्थित उकळल्यानंतर आता बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालायची आणि आपला रगडा या ठिकाणी तयार आहे. आता पाणीपुरी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी बारीक शेव कांदा कोथिंबीर बारीक चिरून घेतली. त्यानंतर गोड पाणी, तिखट पाणी आणि रगडा या सर्व गोष्टी आणि मेन म्हणजे पाणीपुरी. तर या पाणीपुरी आपण पाणीपुरीच्या पुऱ्या आपण विकत आणलेल्या आहेत. तर मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला अगदी इझिली या पुऱ्या अवेलेबल होतील. तर बघा, एका साईडने या पातळ असतात, अशा प्रकारे या फोडून घ्यायच्या आहेत. आणि सर्वात आधी यामध्ये आपण रगडा घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने जर फ्रेंड्स तुम्ही पाणीपुरी बनवली तर अतिशय बनवायलाही सोपी आहे आणि अगदी मनसोक्त आपण ही खाऊ शकतो. कारण बाहेर आपण जेव्हा जातो तेव्हा गाडीवरची स्ट्रीट साईड पाणीपुरी सर्वांनाच आवडत असते, पण मनसोक्त आपल्याला ती खाता येत नाही. 2 प्लेट, 1 2 3 4 प्लेट, पण घरी आपण मनसोक्त खाऊ शकतो आणि तीसुद्धा अतिशय हायजेनिक अशा पद्धतीने बनवलेली. तर बघा, आता तिखट पाणी घातलं, गोड पाणी घातलेलं आहे आपण. वरून बारीक चिरलेला कांदा कोथिंबीर घालायची आहे आणि बारीक शेव वरून घालून मस्तपैकी गार्निश करून घ्यायची आहे आणि मनसोक्त या पाणीपुरीचा आनंद घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. अशाच प्रकारच्या चमचमीत चटपटीत रेसिपीज पाहण्यासाठी खास मेजवानीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हसोबत शेअर करा. Thanks for watching. Bye.